दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अध्यक्ष महाराज, परभणीमध्ये 2 दिवसापूर्वी अतिशय भयावह आणि दुर्दैवी घटना घडलेली आहे. अध्यक्ष महाराज, जगन्नाथ हेंडगे नावाचे व्यक्ती, एक माळकरी संप्रदायातले व्यक्ती, भजन कीर्तन करून ग्रामीण भागामध्ये सुप्रसिद्ध, आम्ही त्यांना महाराज म्हणतो. त्यांनी आपल्या मुलीला, पल्लवी नावाच्या मुलीला हायटेक निवासी शाळेमध्ये ॲडमिशन दिलं अध्यक्ष महाराज. तिसरीतली मुलगी अध्यक्ष महाराज. आणि 2 दिवसानंतर मुलगी म्हणली की मला इथं शिकायचं नाही, मला गावाकडे घेऊन जा. महाराज आमच्याच्या शाळेमध्ये गेले, हायटेक निवासी विद्यालयामध्ये, आणि त्यांनी मागणी केली की मी 2000 रुपये भरलेले आहेत, माझ्या मुलीची TC द्या आणि माझ्या मुलीला आता शिकायचं नाही. अध्यक्ष महाराज, त्या संस्था चालकांनी त्यांना इतकं मारलं, लाता बुक्क्याने मारलं, त्यांची माळ तोडून टाकली आणि त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अध्यक्ष महाराज, आमची एवढीच मागणी आहे की सदरील या संस्था चालकाला आपण लवकरात लवकर अटक करणार का? आणि अशा प्रकारचा जे गुन्हा या संस्था चालकानं केलेला आहे अध्यक्ष महाराज, जे महाराज म्हणून सुप्रसिद्ध होते, त्यांना लाता बुक्क्या मारून अक्षरशः मारून टाकलं, अशावर काय कारवाई करणार?
सन्मान्य सदस्यांनी दिलेली माहिती अत्यंत गंभीर आहे. शासनाने याची गंभीर नोंद घेऊन उद्या संध्याकाळपर्यंत या संदर्भातलं निवेदन करावं.